कौटुंबिक वादातून मोठ्या भावाची हत्या करण्यात आली. हत्या करतानाचा व्हिडिओ मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. तर भर रस्त्यात लोखंडी रॉडनं मारहाण केल्याचं समोर आलंय. वर्दळीच्या रस्त्यात मारहाण, कुणाकडूनही संबंधित मोठ्या भावाला मदत करण्यात आली नाही. तर प्रमोद पेंदोरे असं मृत भावाचं नाव आहे. यवतमाळमधली ही घटना आहे. खरं तर लहान भावानं मोठ्या भावाची भर रस्त्यावर हत्या केली आणि मदतीला कोणीही गेलेलं नाहीये. या दृश्यांमध्ये स्पष्टपणे पाहू शकतोय. वर्दळीचा रस्ता आहे, गाड्या येत आहेत जात आहेत, रॉडनं मारहाण केली जाते, मात्र मदतीसाठी कुणीही थांबलेलं नाहीये, मदतीसाठी कुणीही सरसावलेलं नाहीये. मोठ्या भावाची यामध्ये हत्या झाली. आपले प्रतिनिधी दीपक शास्त्री आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. दीपक, खरं तर मारहाणीच्या घटना वगैरे घडत घडतच असतात, मात्र इतक्या वर्दळीच्या रस्त्यावर ज्यामध्ये चार गाड्या पास होताना दिसत आहेत, कोणीही थांबत नाही, मदतीसाठी कोणीही जात नाही, हत्या होते रस्त्यावर. दृश्य आपण पाहू शकतो. या दृश्यांमध्ये खरं तर मोबाईल कॅमेऱ्यामध्ये ही सगळी घटना कैद झालेली आहे. लहान भावानं मोठ्या भावाची हत्या केलेली आहे. लोखंडी रॉडनं मारहाण करून मोठ्या भावाची हत्या करण्यात आलेली आहे. यवतमाळमधला हा रस्ता वर्दळीचा रस्ता, दिवसा ढवळ्या रॉडनं मारहाण केली जाते. लोक येत आहेत जात आहेत, गाड्या येत आहेत जात आहेत, लोक पाहतायत, मात्र मदतीसाठी कोणीही थांबलेले नाहीये. हत्या झालेली आहे. किरकोळ कौटुंबिक वादातून मोठ्या भावाची लहान भावानं रॉडनं मारहाण करून हत्या केली आहे. यवतमाळच्या रस्त्यावर जोरात खरं तर मारहाण करण्यात आलेली आहे, जोरदार अशी मारहाण झालेली आहे आणि त्यामध्ये मोठ्या भावाचा मृत्यू झालेला आहे. हत्या करतानाचा हा व्हिडिओ मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालाय. रस्त्यावर मोठी वर्दळ सुद्धा पाहायला मिळते, गाड्यांची वर्दळ आहे, पायी चालणारे येत आहेत जात आहेत, सर्वांचं नजर जाते, सर्वांचं लक्ष जात आहे, मात्र कुणीही मदतीसाठी थांबत नाहीये, मदतीसाठी पुढे सरसावत नाहीये आणि मोठ्या भावाची यामध्ये हत्या झाली. आपले प्रतिनिधी दीपक शास्त्री फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. दीपक.
सर नक्कीच Yavatmal जिल्ह्यात गेल्या चार महिन्यामध्ये पंधरा खुनाच्या घटना घडलेल्या आहेत. अशातच यवतमाळच्या पिंपळगाव येथे लहान भावाने मोठ्या भावाची निर्घृण हत्या केलेली आहे. प्रमोद पेंडोरे असे मुलं असे मृतकाचे नाव आहेत. तर खुनाची ही घटना मोबाईल कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाली असून लोखंडी रॉडने मारेकरी कविशर याने भाऊ प्रमोद याला भर वर्दळीच्या रस्त्यात रॉडने मारताना त्याला जबर मारहाण करीत त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. यावेळी शेजारून अनेक नागरिक ये जा करीत असले तरी त्याच्या त्याला मदतीला कोणी धावताना दिसून मात्र येत नाहीये.
हो नाही, खरं आहे दीपक, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे हत्या करण्यात आली ही दुःखद बाब आहेच, मात्र इतक्या वर्दळीच्या रस्त्यावर हत्या होते आणि मदतीसाठी कुणीही पुढे सरसावत नाहीये, ही सुद्धा तितकीच दुःखद बाब म्हणावी लागेल. या दृश्यांमध्ये आपण पाहतोय यवतमाळच्या रस्त्यांवर आणखी एक खून झालेला आहे. लहान भावानं मोठ्या भावाची हत्या केली आहे. धन्यवाद दीपक, तुम्ही दिलेल्या या तपशिलांसाठी.